सोलापूर महानगरपालिकेचे ब्रँड अँबॅसेडर उद्योजक राम रेड्डी यांच्यासह बालाजी ग्रुपनं विशेष स्वच्छता मोहिमेत सहभाग नोंदवलाय.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं दिनांक दोन ते एकोणीस डिसेंबर या कालावधीत आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त रवी पवार, सह आयुक्त शशिकांत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. नागरिक, महिला बचत गट, स्वयंसेवी संस्था, विविध सामाजिक संघटना, खाजगी संस्थेचे कर्मचारी आदींच्या लोकसहभागातून आणि महानगरपालिकेतील सर्व विभागांकडील मनुष्यबळ तसंच यंत्रणेच्या माध्यमातून शहरातील निश्चित केलेल्या बहुतांश मुख्य रस्ते आणि भागात ही मोहीम राबवण्यात आली. दरम्यान बालाजी अमाइन्स लिमिटेड आणि बालाजी सरोवर प्रीमियर तसंच बालाजी स्पेशालिटी केमिकल्स लिमिटेड या कंपनीमधील ऐंशी कर्मचारी, अधिकारी वर्ग तसंच कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी या मोहिमेत सहभाग घेत आसरा चौक ते महावीर चौक इथं स्वच्छता मोहीम घेतली. यामध्ये अतिक्रमणं काढणं, दुभाजकाकडील माती काढणं, फुटपाथवरील अनावश्यक गवत, झाडी तसंच कचरा, डिव्हायडरमधील लाईट पोलवरील कुजलेले बोर्ड, स्टिकर, डिव्हायडरमधील झाडांची छाटणी करणं, फुटपाथवरील दोन्ही बाजूंची स्वच्छता करण्यात आली. यावेळी मुख्य सफाई अधिकारी नागनाथ बिराजदार, विभागीय अधिकारी नागनाथ बाबर, अनिल चराटे, नागनाथ मेडगुळे, बालाजी अमाइन्सचे महाव्यवस्थापक वित्त Arun Masal, H R manager Varsha Guntuk आदी मान्यवर उपस्थित होते. बालाजी सरोवरचे मॅनेजर ब्रिजेश सिंह, महांतेश तोळनूर, आसिफ कोतवाल, अजित जोडभावी, सुनील गज्जम, जयंत बासुतकर, गणेश धुमाळ, सिद्धाराम आहेरवाडी, दत्तप्रसाद सांजेकर आदींची यावेळी उपस्थिती होती.